गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूचा संबंध लावणारे अनेक बनेल आणि बिनबुडाचे संदेश गुढीपाडवा येण्याच्या बरोबर काही दिवस आधी तुमच्या फेसबुक आणि व्हॉट्सअप अनेक प्रसारमाध्यमातून झळकतात आणि आपण अशाच कोणत्याही माहितीला खरी समजून विश्वास ठेवतो. महात्मा ज्योतिराव फुले म्हणाले होते ना की इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे वाक्य आपण अशा वेळी अगदी तंतोतंत खरे करून दाखवतो. जराही शहानिशा न करता, डोके न चालवता, खऱ्या खोट्याची पडताळणी आणि त्या संदेशाची साधने विचारात न घेता आपण सहज अज्ञानी बनून विश्वास ठेवतो. मग आज आपण पडदा उठवूयात शंभूराजांचा मृत्यू आणि गुढीपाडवा या बनेल नाटकावरून आणि जाणून घेऊयात काय आहे यामागचे सत्य. शंभूराजांना मारून त्यांचे मुंडके कापून ते काठीवर लटकवले आणि मिरवले आणि त्यांचे प्रतीक म्हणून आपण आपला कलश उलटा ठेवतो. असे देखील आरोप होतात की ब्राह्मणांच्यानुसार शंभूराजे हे मराठा बहुजनांचे राजे होते आणि त्यामुळे रागाने त्यांची हत्या ब्राह्मणांनी केली. अशा गोष्टींवर सुद्धा आपण सहज विश्वास ठेवतो, पण त्याआधी आपण काही गोष्टींकडे लक्ष देऊयात. गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आपल्याला शंभू मृत्यू, शिवजन्म आणि ह्याच्या आधीच्या काळातही सापडतो. याची काही उदाहरणे आपण पाहूयात. इतिहासाचार्य V. K. Rajwade यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते. हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. आता हे निराजी पंडित कोण? हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे. आता पाहूयात की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही. आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता, अभंग इत्यामधून केला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा काळ होता 1275 ते 1296. संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय 4, 6, 14 मधील ओळीत अनेक ठिकाणी विजयाची गुढी असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्या काळात होता याचे पुरावे देतात. आपल्या खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू. एके संन्यासी तोची योगी, ऐसा एक वाक्य तेची जगी, गुढी उभवली अनेंगी शास्त्रांतरी. संत चोखामेळा यांचा काळ होता 1273 ते 1338. संत चोखामेळा यांचे पद्य आहे. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. त्या काळात गुढीपाडवा साजरा होत होता हे दर्शवते. संत एकनाथ महाराज यांचा काळ आहे 1533 ते 1599. संत एकनाथ महाराजांच्या भगवान ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे. एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची, यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. संत तुकाराम महाराज यांचा काळ आहे 1608 ते 1650. संत तुकाराम महाराज देखील आपल्या अभंगात हेच म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, चपळा हाती गुढी. यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे हे सिद्ध होते. आपल्या शंभूराजांनी कधीही जातीचे राजकारण केले नाही. माणसा माणसात जातीभेद केला नाही. स्वराज्यासाठी कवी कलश हा ब्राह्मण देखील महत्त्वाचा होता आणि शिवा काशीद नावाचा न्हावी देखील महत्त्वाचाच होता. हे शिवरायांचं स्वराज्य आहे, हे आपलं राज्य आहे. या राज्यातील एक एक दगड, एक एक माणूस महत्त्वाचा आहे आणि आपला आहे. म्हणूनच या गुढीपाडव्याला आपण अशा अफवांना बाजूला सारत प्रत्येकापर्यंत हे सत्य पोहोचवले पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने नव्या वर्षात शुभकार्य घडेल असे समाधान वाटते. सर्वांना गुढीपाडव्याच्या व हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शंभूराजांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.